या पावसाने, या निसर्गाने खरोखर मराठवाड्यावरती अगदी अन्यायच केलेला आहे. आपण कोकण किनारपट्टी, त्याचप्रमाणे मुंबई या ठिकाणी जर गेलं तर अगदी घरात पाणी घुसलं आहे. आणि आपण इकडं विदर्भामध्ये जर गेलो तर त्या ठिकाणी नद्या नाले एकत्र झाल्यात आणि आपला मराठवाडा मात्र छत्री उघडली की पाऊस बंद होतोय आणि छत्री नसली की पाऊस चालू होतोय, अशी परिस्थिती झाली आहे. आणि या पावसामुळं आपल्या या ठिकाणी मुंबईमध्ये घरात पाणी शिरलंय आणि आपल्या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी केसात सुद्धा पाणी शिराना अशी परिस्थिती झालेली आहे. बोला आता काय नाही, काय न्याय द्यावा?
अजब तुझे सरकार. लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार. अजब तुझे सरकार.